तर या ठिकाणी पळण्याची स्पर्धा लागली आहे बघा, कोण जिंकतं अगोदर. अरे काय झालं काय माहिती. हे बघा, हे सगळे हसताय.
गेला, आले आले का बाय?
पळा पळा, अरे पळाले. ताई ताई जिंकली. अरे हरली. अरे ओ बापरे, पडली पडली. यो बाबू बाबू बाबू, पडली, जोराची पडली. लागलं असेल तिला, लागलं ना?
हसल्यामुळं पडली भावना हात केला.
हे बघ, हात दाखव तुझा.
हसवलं मला,
हे बघ, जबरदस्त असं घसरली.
ऐ, घसरलं ना. बया.
हसायला लावलं ना जास्त.
रिस्क जास्त महागात पडली जरा Race.
दमटाक दमटाक इकडे खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस थोडी दमटाक.
त्यांनी मला हसायला लावलं.
हा मध्ये हात घातला ना, ते हसल्यामुळेच गंमत झाली. थांबा आता आग होईल त्याची.
काही आणलेलं आहे का सोबत बँडेड?
जाऊ दे नको.
हळद असेल,
क्रीम
हळद देऊ का?
लागलं का?
हळद घसरला ना.
थोडं लागलं. बापरे, भरपूर खचलं का? हा, थांब. औषध बघू. चांगलंच गोष्ट ना. हा औषध बघू.
काही नाही, चिटिंग केली त्यांनी, हसायला लावलं, त्याच्यात पाय लागले आणि लगेच मी पडले.
पहिले विचारा लागत होत.
कोणाशी? आपल्याशी? कुठंच नाही, कोणत्याच ह्याच्यात नाही, कोणत्या क्षेत्रात पण नाही.
परत परत परत
परत खेळायचं.
नाही नाही, आपल्याला घ्यायचं कबड्डी.
दाखव. कबड्डी कबड्डी.
नको नको बोमा, हातपाय दुख.
काय
लावा ओ हे काय मू लावून राहिल्या का?
बीपीआय झालंय तिकडे, थांब.
ए, आगवण नको मला लागलं.
मग ते बारकी बारकी.
ए बाबा, मू लावून राहिले हाडांची.
मू नाही रे. हा पण तशीच आहे ना.
नाही नाही, ये लाव, ये लाव, ये लाव.
लावतात.
नाही बाई, ये लाव. आग नाही वाढ, आग नाही वाढ.
ओ मी तुम्ही माझ्या बरोबर चला, मी तुमची ड्रेसिंग करतो.
ए, नको नको, काही नाही झालं, काही नाही झालं.
बोरोलिन लावा. हा हे लावा.
मी लावते, घाबरू नको.
ते जास्त खाली पडत नाही नाही.
मग त्या चोपड्या याच्यावर तवा ते होतं. जपून लायती मग आता काय ते लागलंय तिला, जपून लायती बरं का.
हा देतो ना लावा.
इकडं लाव थोडं खाली.
पण काय गरज आहे का?
ए बाई, माझा काही संबंध आहे का?
ए, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे
हा, आनंद घेत आहे.
ती बाई म्हणे माझ्यासोबत रनिंग कोण करणार, म्हटलं मी.
ना. अहो नाही का, मला माझ्याशी बोलता बोलता मला हसायला लावलं, हसायला लावलं.
गुडघ्याला लागलंय, गुडघ्याला लागलंय.
कोणी आम्ही मानलो होतो का आम्हाला मारा
चांगलं इकडं खडा घुसलाय बरं का. थांब, निघा ना, आग होते तिथे खडा नाही.
होतं वयामानानुसार.
जबरदस्त. तर आता आपल्याला या ठिकाणाहून एंट्री करायची आहे आपल्याला. तर चला आतमध्ये जाऊया. चला पुढे.
थांबा,
वाचनालय, रीडिंग रूम. हे बघा, वाव, खूपच सुंदर आहे. हे बघा, खूपच भारी आहे. हे बघा, असेंब्ली हॉल.
पण पळायची शर्यत पळा.
आमचं ठरलं होतं तिकडे मी जिंकलो म्हणून.
हा चाललं होतं. हा?
म्हणजे तुमचे तुम्ही ठरवायचं मग शर्यत कोण लावायची?
सोबतच गेलो होतो आम्ही.
तुमचे तुम्ही ठरवायचं ना, आम्ही जनता कशाला?
इथे नाही नाही, सोडून द्यायचं काय नाही, पण लागलं तिच्या हाताला ना जास्त.
मानपान आहे का नाही?
काय झालं, बाळ रडत होतं का?
हा, हे म्हणून आम्ही ठरवलं होतं, मी जिंकलो होतो. मग आता ती येईनच ठरवायचं, आपण शर्यत लावायची आणि येईनच ठरवायचं, मग आपण कशाला यांच्या बरोबर असं.
लागलं तिच्या बिचारीच्या हाताला लई.
जाऊ द्या, तुम्ही लावले ना काहीतरी क्रीम, बरं होऊन जाईल आज संध्याकाळपर्यंत.
हा, लावली क्रीम. हा, क्रीम लावली आता.
संध्याकाळपर्यंत क्लिअर आहे. तशी तिला नाही बरं आहे.
हा ना, हा मग काही नाही, तशी ती शाळेत जास्त पळत असेल.
हा.
हा.
<laughs>
तुम्हाला पोलीस भरती मग टाकायला पाहिजे होतं.
अहो, लग्न लवकर केलं, नाही तर मला खरंच पोलीस व्हायचं होतं. पण काय आहे, 5 जणी बहिणी असल्यामुळे वडिलांनी पटापट पटपट लग्न करून टाकले, नाही तर खरंच पोलीस भरतीमध्ये जायचं होतं.
मग आता पोराला तरी करा, जाऊ द्या.
कधी गेलीस तू पोलीस मध्ये?
मग.
ये बाई, तिने किती पोलीस आडवे पाडले असते तपास नाही.
मग मी तर म्हणते तिला, मी पळाल्या पळाल्याच म्हणे ही कधी पोलीस झाली असती.
कक्ष बँक्वेट हॉल आहे या ठिकाणी. तर हे बघा.
जेवणाचं आहे त्यांचं, चला.
नाही नाही, मीटिंग सभागृह आहे.
नाही नाही, मीटिंग आले.
हो, जेवणाचं आहे.
जेवणाचं.